सौंदड आहेत ना?
सौंदड कसं आहे?
बेडा आहे ताई, दोनशेला किलो.
दोनशे. मांदेली पण
पन्नास. कोणती एक
हे तोळ आहे ना?
ही तोल दोनशे. ह्या कटला मासा.
कटला मासा. नमस्कार मित्रांनो, मी विजय बागवे, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलोय बहादूर शेखला वली मच्छीचा मार्केट कव्हर करायला. हे बघा, मागे बघताय वली मच्छीचा मार्केट आहे. चला बघूया कोणती कोणती मच्छी आणि काय काय भाव आहे. चला मग आता जाऊया.
यात हा पाहिजे.
बाबा, केवढी मोठी मच्छी आहे.
कोणती वली ही सहाशे, तिकडची बारकी आहे ती तीनशे रुपये.
आणि बांगडे
बांगडा दोनशे,
बांगड्या दोनशे साठ.
किलो
ही कशी आहे तोल?
ती तीनशे, ही सहाशे मोठी किलो.
किलो. छोटी तीनशे, मोठी सहाशे.
आणि बोंबील
बोंबील चारशे,
बोंबील चारशे रुपये. हे काय, ही कसली मच्छी आहे?
सौंदड आहेत ना?
सौंदाड तीनशे रुपये किलो.
तीनशेला किलो.
हे काय दादा?
हे काय आहे?
बेडा आहे ताई, दोनशेला किलो.
बेडा कसा आहे? दोनशे रुपये किलो. कुठला घेते? आणि बोंबील कसे आहेत?
बोंबील चारशे,
चारशे रुपये किलो. मांदेली पन्नास रुपये किलो.
पन्नास पाव
काय घेते? पन्नास रुपये पाव. मांदेली पन्नास रुपये पाव.
सोबत बाय. पाऊन किलो वरी दोनशे दोनशे. काय रुपीस तुकडे करू का अक्का पाहिजे?
द्या द्या. नाही, तुकडे तुकडे करा.
पुढेच कर.
तुकडे कर.
ही मुशी कशी आहे दादा?
अर्धा किलो देऊ शंभरला अर्धा.
मुशी मुशी
मुशी तीनशेला किलो.
तीनशे किलो. आणि हे काय
अर्धा किलो टाक.
काय काय माहिती काय.
दादा, ह्याला ह्याला काय बोलतात?
हो, याला काय बोलतात?
हो दादा, ह्याला काय बोलतात?
हा, आलू मासा
कालू मासा. कसा आहे तो?
दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो. आणि हे काय वाकटी?
आपण लोक असा तो एक ताब्यात दोन अर्धा आहे, तिला एक अर्धा.
वाकटी कशी आहे काय माहिती. वाकटी
चकली पण द्या घ्या.
हम्म, चकली पण द्या.
मला कापून घ्यावं लागेल.
ताजा आहे.
चलकी कशी आहे?
कोणती एक तीनशे वाले, एक सहाशे वाले
किलो की
किलो.
हे असे तुकडे करून देतात मच्छी फिश मार्केट.
किलो आहे काढलाच बेडा किलो. चला बरं काढ तो हाय पूर्ण धंदा तरी चालू.
फटाफट तुकडे करतात. काय
गुगल पे कर.
हो, व्हिडिओ बनवला.
तोल कशी आहे?
चारशे.
चारशे रुपये किलो. हे हलवा सातशे रुपये किलो.
तो सहाशे.
आणि ह्याला काय बोलतात?
पालो आहे तीनशे.
पाळू कसं आहे? आणि हे तोळ आहे ना?
ही तोल दोनशे.
दोनशे रुपये किलो. बांगडा आणि हे काय कसं आहे तो?
दोनशे साठ. पाचा दोनशे.
दोनशे रुपये. आणि आपला बोंबील चारशे रुपये किलो.
चारशे. ते पण चारशे.
ते पण चारशे रुपये. कोलबी. आणि ह्या ह्याला काय बोलतात?
दोनशे साठ. हा कटला मासा.
कटला मासा. कसा आहे?
हा तीनशे.
तीनशे रुपये किलो आहे. आणि हा काय नाव आहे?
हा पण तीनशे. ते रुच्चन.
रुपचंद.
आणि बा मांदेली दोनशे.
मांदेली दोनशे.
आणि तो त्याला काय बोलतात?
तो पालू बोलतो.
पालू. तो कसा आहे?
एकशे साठ.
एकशे साठ. हे असे मच्छीचे भाव आहेत वेगळे वेगळे. आता आपण इथं निघालोय. कोणती कोणती मच्छी आहे तुम्हाला दाखवली, त्याचा भाव पण दाखवला. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. चला मग भेटू अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, bye.